नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
पंधरा दिवसात आदिवासींना मोफत शिधापत्रिका मिळाल्या, डॉक्टर प्रतापराव दिघावकरांच्या प्रयत्नांना यश. नाशिक आदिवासी समाजाच्या न्यायप्राप्तीसाठी लढणाऱ्या doctor Prataprao Dighavkar I P S M P C आयोग सदस्य व भाजपा नमो चषक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांच्या अथक प्रयत्नांनी अखेर यश मिळालं आहे. प्रशासनात अनेक अडचणी असूनही केवळ पंधरा दिवसाच्या आत आदिवासी नागरिकांना मोफत शिधापत्रिका मिळण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या शिधापत्रिकामुळे आदिवासी समाजाला शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक योजनांचा लाभ घेता येणार असून त्यांच्या प्रगतीच्या वाटचालीस मोठा गतिप्रवाह मिळेल, असे सामाजिक कार्यकर्ते व बळीराजा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब चिला आहेरे यांनी सांगितलं. या यशस्वी उपक्रमाबद्दल आदिवासी समाजाच्या वतीनं डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचे मनापासून आभार मानले. पुढील काळातही समाजहितासाठी असे उपक्रम सतत राबवण्याचा निर्धार व्यक्त केला गेला. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.